नमस्कार, बातमी आहे पावसासंदर्भातील. सहा तासात सांताक्रूझमध्ये विक्रमी पर्जन्यमान, एकशे एक्कावन्न मिलीमीटर पावसाची नोंद. मुंबईत काल सकाळपासून पाऊस सुरू असून पश्चिम उपनगरातील सांताक्रुझ येथे अवघ्या सहा तासात तब्बल एकशे एक्कावन्न पूर्णांक चार मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली. ही माहिती भारतीय हवामान खात्यानं दिलं आहे. मुंबईत पावसाची विक्रमी नोंद, फक्त तीन तासात पडला अर्ध्या महिन्याचा पाऊस. पुढील चोवीस तास मुंबईसाठी अलर्ट मोडवर. पश्चिम उपनगरात सर्वाधिक म्हणजेच तीनशे एकसष्ट मिलीमीटर पाऊस चिंचोली अग्निशमन केंद्रात नोंदवला गेला आहे. मुंबईत काल दिवसभर किती पाऊस पडला याचा अचूक माहिती आपण आज घेणार आहोत. मुंबईत काल सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू असून पश्चिम उपनगरातील सांताक्रुझ येथे अवघ्या सहा तासात तब्बल एकशे एक्कावन्न पूर्णांक चार मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली, अशी माहिती हवामान खात्याने दिलं आहे. विविध भागातील पर्जन्यमान आपण पाहूयात. एम आय डी सीच्या आकडेवारीनुसार सकाळी साडेआठ ते दुपारी अडीच वाजेपर्यंत सहा तासांच्या कालावधीत मुंबईच्या विविध विभागात पुढीलप्रमाणे पावसाची नोंद झाली आहे. पाहूयात मुंबईत किती प्रमाणात पाऊस पडलेला आहे. काल दिवसभर विक्रोळी येथे एकशे एक्केचाळीस पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर जुहू येथे एकशे दहा पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर भायखळ्यात ब्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर वांद्रे येथे एकोणनव्वद मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कुलाबा येथे एकोणतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्याआधी म्हणजेच काल एकोणीस तारखेला सकाळी साडेआठ वाजता चोवीस तासात विक्रोळी येथे दोनशे पंचावन्न पूर्णांक पाच मिलीमीटर तर सांताक्रुझ येथे दोनशे अडतीस पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस पडला होता. मात्र त्याच्यानंतर अवघ्या सहा तासात सांताक्रूझमध्ये विक्रमी पर्जन्यमानाची नोंद करत सर्व भागांना मागे टाकले आहे. मुसळधार पावसामुळे मुंबईतील अनेक सखल भाग पाण्याखाली गेले आहेत. रस्ते वाहतूक मंदावली असून विमानसेवाही प्रभावित झाली आहे. हवामान विभागाने मुंबई आणि उपनगरासाठी रेड अलर्ट जारी केला आहे. पुढील काही तास पावसाचा जोर कायम राहील अशी शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. पावसासंदर्भातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel. धन्यवाद.